नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयला सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हवी मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशन हा लाख मोलाचा सवाल कि पंधरा मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडे चार हजार पण सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि पंधरा मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी साडे चार हजार पण जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर वाचूक उत्तरे तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी वेळो एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन ला या ठिकाणी ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडे चार हजार पार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग पंधरा मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर होणार साडे चार हजार पार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिभूषेच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा मे पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जास्त तेजी अथवा मंदी दिसणार नाही परिस्थिती जैसे ते राहील यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील सोयाबीनचा बाजारभाव पंधरा मे पर्यंत वाढेल याची शक्यता व शाश्वती दिसत नाही दुसरीकडे पंधरा मे पर्यंतचा जर देशांतर्गत बाजारातील विचार केला तर सध्या नाफेडची सोयाबीन विक्री सुरू आहे याच्यामुळं आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा थोडा घसरताना दिसला सध्या बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार दोनशे च्या दरम्यान दिसायला लागली भविष्याचा विचार केला पंधरा मे पर्यंतचा तर नाफेडची सोयाबीन विक्री सुरू राहणार पण सोबतच चीनची खरेदी सुद्धा वाढणार आणि सोयाबीनची विक्री ही जी शेतकऱ्यांची ती टप्प्याटप्प्यानं घटत चालली यामुळे आपल्याला पंधरा मे पर्यंत जास्त जरी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचे संकेत दिसत नसले तरी देखील पंधरा मे पर्यंत सोयाबीनचे बाजारभाव वाढतील याबद्दल शंका नाही सोयाबीनचा जो बाजारभाव सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या च्या दरम्यान आहे याच्या भाव भावपातळी चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान पंधरा मे पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको परंतु चार हजार पाचशे ची पातळी पंधरा मे पर्यंत आपणास मिळेल का तर याची शक्यता फार धुसर दिसते साडेचार हजारचा भाव आपल्याला पंधरा मे नंतर दिसू शकतो असा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर त्रेचाळीसशे चौवेचाळीशीचा बाजार भाव पंधरा मे पर्यंत मिळाल तर इथं सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही ज्यामुळे होईल आपला फायदा जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भावांतर योजना लागू झाली तर मिळेल फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत्रा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेला ऑल आपणास मिळत राहतो या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उदयाळ आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे अन कास्ताकार बांधवाची आजची करतो आता खूप खूप आभार